आज माढा तालुका शिक्षक भारती नूतन संघटना या कार्यकारिणीची निवड आज करण्यात आली. कार्यकारिणीच्या नूतन विद्यालय कुर्डवाडीचे तालुका अध्यक्ष श्री संतोष भगवान आटोळे सर व पूज्य सुगंधाताई विद्यालय भुताष्टेचे श्री उल्हास महादेव उबाळे सर यांची तालुका उपाध्यक्षपदी, नूतन विद्यालय कुर्डवाडीचे श्री सचिन मधुकर भोंग तालुका सचिवपदी व कुर्मादास विद्यालय लवूळ
लवूळ
श्री प्रवीण शंकर जाधव यांची तालुका संघटकपदी निवड करण्यात आली. माढा तालुका नूतन कार्यकारिणीच्या सर्व पदाधिकाऱ्याचा सत्कार करण्यात आला. त्या प्रसंगी सोलापूर जिल्हा शिक्षक भारती संघटनेचे सर्व जिल्हा पदाधिकारी व तालुका पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष सुजित कुमार काटमोरे, उपाध्यक्ष रियाज अहमद अत्तार, उच्च माध्यमिकचे प्राध्यापक शाहू बाबर, सचिव सूर्यकांत कनमुसे, कोषाध्यक्ष राजकुमार देवकते, शहराध्यक्ष देवदत्त मेटकरी, अभिनंदन उपाध्ये, जिल्हा संघटक शरद पवार, प्रसिद्धी प्रमुख माया कहाके, शरीफ चिकाळी, योगेश टोणपे, बाळकृष्ण गायकवाड, सागर देशमुख, गिरीधर सुरवसे, नितीन तळवार, पंढरपूर तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर लेंडवे, नूतन माढा तालुका अध्यक्ष संतोष आटोळे व इतर तालुका पदाधिकारी तसेच अनेक शिक्षक भारती संघटनेचे सर्व सर्व सभासद उपस्थित होते. या प्रसंगी नूतन कार्यकारिणीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन पुष्पगुच्छ देऊन त्यांचे करण्यात आले व त्यांच्या पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या.